G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट. व्हेज नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड गोळीबाराने पुन्हा हादरले आहे. एक जण गोळीबारामध्ये गंभीररित्या जखमी झाला आहे. या घटनेने पुन्हा एकदा परिसरात खळबळ उडाली आहे. जामखेड बीड रोडवरील हॉटेल कावेरी या ठिकाणी हॉटेलची तोडफोड करीत केलेल्या गोळीबारामध्ये हॉटेल मालक रोहित अनिल पवार, वय 27 वर्ष, हा गंभीररित्या जखमी झाला आहे. तसेच चार चाकी गाडीची देखील मोडतोड करण्यात आली आहे. मागील भांडणाच्या कारणावरून आरोपींनी गोळीबार केला असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. जखमींना नगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले असून दोन संशयितांची नावे निष्पन्न झाली आहेत. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की बुधवारी रात्री हॉटेल मालक रोहित अनिल पवार हा हॉटेलवर गिराईक करत असताना रात्री 12 वाजण्याच्या सुमारास 7 ते 8 जणांच्या टोळीने हॉटेलवर येत हल्ला करीत हॉटेलची तोडफोड केली. तसेच जखमी रोहित अनिल पवार, वय 27 वर्ष, राहणार कान्होपात्रा नगर, जामखेड याच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात त्याच्या पायाला गोळी लागल्याने तो या घटनेत गंभीररित्या जखमी झाला आहे. यानंतर आरोपींनी हॉटेल मालक यांच्या गाडीचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केले. हल्ला करून हल्लेखोर पळून गेले आहेत. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील CCTV कॅमेरे चेक केले आहेत. यामध्ये दोन संशयित नावे निष्पन्न झाले आहेत. मागील भांडणाच्या कारणावरून हा गोळीबार झाला असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनास्थळी नगर येथून फॉरेन्सिक टीम दाखल झाली आहे. घटनास्थळी गावठी कट्ट्याचे अवशेष सापडले आहेत. या प्रकरणी दोन संशयितांची नावे निष्पन्न झाली असून आरोपीचा शोध घेण्याचे काम पोलिसांकडून सध्या सुरू आहे. जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम देखील या ठिकाणी सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीणचंद लोखंडे, याचप्रमाणे जामखेड येथील पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी घटनास्थळी भेट देऊन या ठिकाणी पाहणी केली आहे. दरम्यान जामखेडमध्ये पुन्हा गोळीबार झाल्यामुळे जामखेड शहर हादरले आहे. सातत्यानं जामखेडमध्ये गुन्हेगारी घटना घडत आहेत आणि या सातत्यानं घडणाऱ्या घटनांमुळे जामखेडमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. बिहारसारख्याच घटना सातत्यानं जामखेडमध्ये घडत आहेत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाविषयी नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांनी गुन्हेगारांचा तात्काळ कायमस्वरूपीचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील नागरिक करताना दिसून येत आहेत. या घटनेने पुन्हा एकदा जामखेड शहर हादरले आहेत.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.